सत्तेत असलो तरी आम्ही समान नागरी कायद्याच्या विरोधात आहोत. कायदा आणण्याचा प्रयत्न झाला तर प्रसंगी रस्त्यावर उतरू, असा इशारा पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे नेते जोगेंद्र कवाडे यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिलाय. ते म्हणालेत की, काही अटींवर आम्ही सरकारमध्ये सहभागी आहोत. राज्यात आमचे महायुतीचे सरकार आहे. आमच्या काही मागण्यांबाबत ते सकारात्मक पाऊल टाकत आहेत. ॲट्रॉसिटी कायद्यानुसार दाखल गुन्ह्यांचा निपटारा जलदगती न्यायालयात व्हावा व त्यासाठी राज्यभरात चौदा न्यायालये स्थापन व्हावीत, अशी मागणी आम्ही केली. लवकरच त्याबाबतचा निर्णय होईल. केंद्र सरकारने नुकत्याच केलेल्या हिट अँड रनच्या तरतुदीस आम्ही सर्वत्र विरोध नोंदवला आहे. त्यामुळे आम्ही मार्ग बदलला असला तरी तत्त्वे बदललेली नाहीत. मराठा आरक्षणाबाबत ते म्हणालेत की, मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला तो पाळला. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यासह मुख्यमंत्रीही अभिनंदनास पात्र आहेत. मराठा समाजाला खऱ्या अर्थाने न्याय मिळालाय. त्यांच्या मागणीबाबत सरकार गंभीर होते, म्हणूनच हा न्याय मिळाला. ओबीसी समाजावर कोणताही अन्याय होऊ देणार नाही असा शब्द मुख्यमंत्र्यांनी दिल्याने त्यांच्यावरही अन्याय होणार नाही याची खात्री वाटते. येत्या चौदा फेब्रुवारीपासून नागपूरच्या दीक्षाभूमीपासून मुंबईच्या चैत्यभूमीपर्यंत आम्ही शिवभक्ती भीमभक्ती यात्रा काढणार आहोत. समता, बंधुता व मैत्रीभाव जपला जावा यामागचा उद्देश आहे, असे कवाडे यांनी सांगितले.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही महाराष्ट्रातून आमच्या पक्षासाठी दोन जागा मागितलेल्या आहेत, त्या सांगत नाही आता.
कुठल्या? त्यांना विचारून सांगणार का तुम्ही?
हो, नाही नाही, चर्चा होईल ना.
बरं.
कमीत कमी महाराष्ट्रातून
दोन जागांची मागणी केली आहे, पण पर्याय काय चार पाच नावं असं काय दिलं का तुम्ही? यातल्या दोन द्या असं काय केलं काय?
पर्याय काय दिलेत का तुम्ही?
आमची आता पाच तारखेला आमची बैठक आहे. अजून राजकीय चर्चा झालेली नाही, तुमच्या माहितीकरता सांगतो.
हां.
त्यामुळे जागा वाटपाचं अजून काही ठरलेलं नाही. पण आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे, कमीत कमी लोकसभेच्या दोन जागा आमच्या पक्षाच्या वाट्याला याव्यात अशा प्रकारची आमच्या पक्षाची अपेक्षा आहे. सत्तेमध्ये तीन पक्ष आहेत, महायुतीमध्ये अनेक पक्ष आहेत. फरक आहे लक्षात ठेवा. सत्तेमध्ये तीन पक्ष आहेत, महायुतीमध्ये अनेक पक्ष आहेत. आता महायुतीमध्ये असलेल्या आपल्या मित्र पक्षांना सत्तेमध्ये असलेल्या पक्षांनी योग्य प्रकारचा मान सन्मान आणि सत्तेतला वाटा दिला पाहिजे, ही साधी मागणी आहे. हे तिथे बोललेत, आम्ही इकडे बोलतो.